कासोद्यात घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट, गॅस गळती झाल्याने घडली दुर्घटना, सहा गंभीर तर दोन जखमी. बीटीव्ही प्रतिनिधी. कासोदा येथे रविवारी संध्याकाळी गॅस सिलेंडरच्या भीषण स्फोटात सहा जण गंभीररित्या भाजले गेले असून दोन जण किरकोळ जखमी झाले आहेत. कासोदा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेतली. जखमींवर कासोदा व जळगावात उपचार सुरू आहेत. येथील अनिल पुना मराठे हे शेतकरी गढी भागात परिवारासह राहतात. रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास त्यांनी गॅस सिलेंडरची हंडी संपल्याने नवीन हंडी आणली होती. ती त्यांनी बसवल्यानंतर त्यातून गॅस लिकेज होऊ लागला, त्यामुळे आग लागली. घाबरून अनिल मराठे व त्यांचा परिवार बाहेर पळाला. आजूबाजूच्या ग्रामस्थांना ही माहिती कळाल्यावर त्यांना वाटले की शेतकऱ्यांच्या कपाशीला आग लागली आहे. त्यामुळे ते घराच्या दरवाजाजवळ गेले असता अचानक घरातील गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. यामध्ये ग्रामस्थ जोरात फेकले गेले. यामध्ये आठ जण भाजले गेले असल्याची माहिती मिळाली आहे. तर घटनेची माहिती कळताच इतर ग्रामस्थांनी त्यांना जळगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. यामध्ये पियुष हॉस्पिटल येथे ज्ञानेश्वर देवराम पाटील वय 45 वर्ष, माधवराव शामराव गायकवाड वय 33 हे दोघे 40% भाजले गेले असून शुभम सुरेश खैरनार वय 25 वर्ष, सुरेश अर्जुन खैरनार वय 50 वर्ष या दोघांवर उपचार सुरू आहेत. तर दुसऱ्या खाजगी रुग्णालयात सागर कृष्णा सूर्यवंशी आणि आबा चव्हाण, तर कासोदा येथील रुग्णालयात नगराज देवराम पाटील आणि घरमालक अनिल पुना मराठे यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान कासोदा पोलीस स्टेशनचे एपीआय निलेश राजपूत आणि सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले होते. कपाशीमुळे आग लागली असावी असे वाटल्याने आग विझवण्यासाठी ग्रामस्थ घराजवळ गेले असता मोठा स्फोट झाला. त्यात ते भाजले गेल्याचे समजते. त्या ठिकाणी एरंडोल येथील अग्निशामक दलाची गाडी उपस्थित होती. सदर बाबतीत कासोदा पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता अद्याप कुठल्याही गुन्ह्याची नोंद नसल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.